कृपा पांडुरंगाची होम केअर नर्सिंग ब्युरो. दवाखान्यासारखी काळजी आता आपल्या घरीच मिळवा. सर्व वैद्यकीय सेवा घरपोच मिळवण्याची नांदेडमध्येच पहिल्यांदा व्यवस्था कृपा पांडुरंगाची होम केअर नर्सिंग ब्युरोच्या माध्यमातून. यामध्ये आपल्याला लागणारे वॉर्ड बॉय, मावशी यासारख्या सुविधासुद्धा उपलब्धतेनुसार मिळवून दिल्या जातील. रुग्णांच्या तब्येतीनुसार व डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसार आमची वैद्यकीय सेवा. सर्व प्रकारच्या परावलंबी आणि वयोवृद्ध रुग्णांसाठी स्वतःच्या हक्काच्या घरी घरगुती वातावरणात दर्जेदार वैद्यकीय नर्सिंग सेवा देणारे एकमेव कृपा पांडुरंगाची home care nursing bureau. Proprietor PR Chikhalbhosikar यांचे कृपा पांडुरंगाची होम केअर नर्सिंग ब्युरो. यामध्ये आपल्या घरीच सर्व वैद्यकीय सेवा मिळवता येतील. दवाखान्यासारख्या सुविधा घरपोच मिळतील.
सर, आपलं आज क्लिनिक चालू झालेलं आहे. नांदेडकरांना काय आवाहन करताल?
सर, क्लिनिक नाही, आपलं एक नर्सिंग होम केअर ब्युरो आहे PR Bhosikar सरांचं. कृपा पांडुरंगाची होम केअर नर्सिंग ब्युरो आहे. नांदेडमध्ये आपण पहिल्यांदाच सुरू करत आहोत. या अगोदर एक आहे, पण त्यांच्या दोन ब्रँच असल्यामुळं पूर्ण सेवा होत नाही. आपण सर्व नांदेडच्या शहरामध्ये रुग्णांना होणारा त्रास कमी करण्यासाठी आपण घरपोच सेवा देणार आहोत. BP तपासणी, शुगर तपासणी, ताप तपासणी, सुई लावणे, सलाईन लावणे, ड्रेसिंग करणे, मशीनद्वारे ऑक्सिजन पुरवठा करणे, अन्ननलिका टाकणे, राईस ट्यूब टाकणे किंवा लघवीची नळी बदलणे, फोलीस कॅथेटर बदलणे, टाके काढणे, टाके मारणे, बेडसोरची ड्रेसिंग असेल, कंटिन्यू झोपून झालेल्या पेशंटला ते बेडसोरची ड्रेसिंग करतो किंवा ऑर्थोपेडिक असेल, ॲक्सिडेंट झालेले पेशंट्स वगैरे त्यांना नेणं आणणं किंवा त्रासदायक होतं, त्यामुळे त्यांचेसुद्धा आपण घरी जाऊन मलमपट्टे वगैरे करतो. ट्रकोस्टोमी असते काही पेशंटला, जे जास्त दिवस आजारी असतात दवाखान्यामध्ये, त्यांना काय होतं की गळ्यामध्ये छिद्र करून एक ट्रकोस्टोमी प्रोसिजर केलेली असते. मग त्याचं सक्शन घरच्यांना करता येत नाही व्यवस्थित, त्यांना ऑक्सिजन कसा लावायचा कसं नाही त्याची ट्रेनिंग देतो. किंवा ट्यूब जर बदलायचं असेल तर आम्ही घरी जाऊन डायरेक्ट ट्यूब बदलतो. काही पेशंटला सुई लावून हात सुजलेले असतात, त्यामुळे त्यांना सेंट्रल लाईन टाकलेली असते. सेंट्रल लाईनची ड्रेसिंग बदलणे किंवा ब्लॉक वगैरे असेल ते चेक करणे आणि त्यांना जे काही मेडिसिन डॉक्टरांनी दिलेलं आहे, डॉक्टरांच्या रुग्णांच्या तब्येतीनुसार व डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आम्ही पुढील प्रोसिजर सेवा देतो, ते रुग्णांना घरपोच देतो.
नांदेडकरांना काय आवाहन करताल?
नांदेडकरांकडून एवढे आव्हान आहे की नांदेडकरांना त्यांनी आमच्या कृपा पांडुरंगाच्या होम केअर सर्व्हिसचा फायदा घ्यावा. आम्ही त्यांना अल्प दरामध्ये सेवा देण्याचे कार्य करीत आहोत. आमचा पत्ता आहे फुले मार्केट, गणेशनगर रोड, महिला व बालकल्याण विकास भवनच्या बाजूला कृपा पांडुरंगाचे होम केअर नर्सिंग ब्युरो आहे. नमस्कार.
काय म्हणतात सर?
सर्वांना नमस्कार. मी सिद्धार्थ सोनकांबळे. या ठिकाणी कृपा पांडुरंगाची होम केअर नर्सिंग ब्युरो या ठिकाणी ही नवीन आपल्या नांदेड जिल्ह्यामध्येच नव्हे तर मराठवाड्यामध्ये आगळी वेगळी का <clears throat> या आधुनिक काळाचे पावलं ओळखून टाकलेली ही सुरुवात आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला बघतोय की सर्व रुग्णांच्या सेवेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य करणार आहेत यांची टीम. BP तपासण्यापासून ते रुग्णांची प्रत्येक सेवा, क्रिटिकल असेल की काही असेल, तर सगळ्या प्रकारच्या सेवा या ठिकाणी यांचं ब्युरो या ठिकाणी करणार आहे. तर नांदेडकरांना माझं आव्हान आहे की ह्या संधीचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा आणि आपल्या रुग्णांची, आपल्याला ह्या काळामध्ये वेळ मिळत नाही, तर त्या तुमच्या संपूर्ण रुग्णांची सेवा हे आमचं ब्युरो करणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी, आम्हाला प्रतिसाद द्यावा. आमच्या ह्या केअरचं लोकेशन आहे गणेशनगर रोड, नांदेड. या ब्युरोला मी या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो, कारण यांनी ही जे हे काय पाऊल टाकलेलं आहे अतिशय योग्य पाऊल आहे. याच्यामुळं आपल्या आमच्या या ब्युरोला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि नांदेडकरांना ही नामी संधी आहे, या संधीचा आपण फायदा घ्यावा. जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत या ठिकाणी यांना सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.